सभागृहातील गोंधळ एक प्रशिक्षण. द. मा. <clears throat> Mirasdar यांचा लेख. आमचे गाव हे राजकारणाच्या दृष्टीने अगदी जागृत गाव आहे. नेहमी नव्या नव्या कल्पना पुढारी काढीत असतात. बंद नावाचा प्रकार हल्ली फार लोकप्रिय आहे. ती कल्पना आमच्याच गावच्या पुढाऱ्यांनी काढली. अजूनही जरा कुठे खुट्ट झाले की गाव ताबडतोब बंद होते. लोक म्हणतात, ते गाव म्हणजे बंदाचेच गाव आहे. त्याचे नाव बदलून बंदनगर असे नामकरण करावे, असा ठरावही नगरपालिकेच्या सभेत कोणीतरी मांडला होता. पण विरोधी पक्षाच्या लोकांनी निषेध म्हणून पुन्हा गाव बंद ठेवला. त्यामुळे ठराव बारगळला. हरताळ, मोर्चा, घेराव हेही उपक्रम लोकप्रिय आहेत. काही वेळेला केवळ सराव असावा म्हणून लोक कोणाला तरी घेराव धरून आपली हौस भागवून घेतात. असल्या फालतू गोष्टीत का वेळ घालविता, असा अडाणीपणाचा प्रश्न एकाने विचारल्यावर लोकांनी त्यालाच घेराव करून त्याची नैसर्गिक विधीची देखील अडचण करून टाकली होती. तर सांगण्याचा मुद्दा असा की गावात अशा नवनवीन गोष्टी नेहमी सुरू असतात. परवा आमच्या मुख्य चौकात एका <clears throat> राजकीय शिबिराचा फलक मोठ्या अक्षरात लावला होता. हे कसले शिबिर आहे म्हणून मी उत्सुकतेने जवळ जाऊन ती पाटी वाचली. त्या पाटीवर लिहिले होते, लोकशाहीत निवडणुका जशा महत्त्वाच्या तसाच विरोधी पक्षाचा गोंधळ म्हणजे गदारोळ हाही महत्त्वाचा. नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा, विधान परिषद, लोकसभा यांत कामकाज जसे चालणे गरजेचे असते तसे ते बंद पाडणे हेही आवश्यक असते. पण अजूनही अनेक लोकप्रतिनिधींना तेथे कसा गोंधळ घालावा याचे पद्धतशीर ज्ञान नसते. त्यासाठी आम्ही एक खास प्रशिक्षण शिबिर आयोजित केले आहे. तेथे गोंधळाचे शास्त्रोक्त शिक्षण प्रात्यक्षिकासह देण्यात येईल. तरी राजकीय राजकीय मंडळींनी या शिबिरात सामील होऊन व्यवस्थित गोंधळ घालण्याचे ज्ञान प्राप्त करून घ्यावे. दादा टोणगे, शिबिर संचालक. दादा टोणगे म्हणजे गावातील प्रसिद्ध राजकीय पुरुष. अवघ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत दादांनी फार झकास जम बसविला होता. गावातील अनेक भूखंड त्यांनी गिळंकृत केले होते. अनेक महिला खंडांवरही त्यांची कृपादृष्टी आहे असे जाणते लोक सांगत असतात. या 10 वर्षात नगरपालिकेपासून विधानसभेत प्रवेश करण्यापर्यंत त्यांनी मजल मारली होती. दादांच्या भारदस्त आकृती असलेल्या सौभाग्यवती नगरपालिकेच्या अध्यक्ष होत्या. त्यांचे चिरंजीव नुकतेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले होते. दादांना एकच दुःख होते. अनेक सत्तास्थाने रिकामी होती, पण तेथे बसायला अधिक अपत्यसंख्या त्यांच्या घरात नव्हती. तरी त्यांनी जवळपासचे पाहुणे, नातेवाईक आणून त्यांना त्या ठिकाणी बसविले होते. राजकारणातल्या अनेक नव्या उपक्रमांच्या पाठीमागे प्रेरणा दादांचीच. या प्रसिद्ध पुरुषाने हे शिबिर आयोजित केले आहे म्हटल्यावर ते यशस्वी होणार यात शंकाच नव्हती. शिबिर सुरू झाल्यावर त्याची प्रत्यक्ष माहिती घ्यावी म्हणून मी मुद्दाम शिबिराच्या ठिकाणीच दादांना भेटावयास गेलो. दादा तसे फार गडबडीत होते, पण माझी जिज्ञासा जाणून त्यांनी मला सविस्तर माहिती दिली. काही प्रात्यक्षिकेही दाखवली. ही अभिनव कल्पना तुम्हाला सुचली कशी, हा माझा पहिलाच प्रश्न. तो ऐकल्यावर दादा गंभीर झाले. आपले खादीचे धोतर नीट झटकून ते म्हणाले, पूर्वी आमचा पक्ष सत्तेवर होता, त्यामुळे या गोष्टीचं महत्त्व आम्हाला पुरेसं कळलंच नव्हतं. पण आता आम्ही विरोधी पक्षात आहोत ना, तेव्हा ही विद्या शिकणं आवश्यकच आहे. या गोंधळ गदारोळाला जरा शास्त्रीय आणि नीटनेटकं स्वरूप देण्यासाठी हे शिबिर आहे. राजकारणात नव्यानं प्रवेश करणाऱ्या होतकरू उमेदवारांना हे तंत्र नीट माहीत असणं फार आवश्यक आहे. पण गोंधळ हे नेमकं काय प्रकरण आहे? मी जरा उतावीळपणेच प्रश्न केला. सांगतो, जरा दमानं घ्या. राजकारणात निवडणुका, सभा, मोर्चा, घोषणा या गोष्टी आवश्यक असतात. या आता सर्वांनाच माहीत आहेत.
पण निवडून गेल्यावर पुढं काय करायचं हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं. काही काही शहाण्यांना वाटतं नगरपरिषदेत, विधानसभेत नुसती भाषणं करायची असतात. काही दीड शहाणे तर एखाद्या विषयाचा अभ्यास करून मग तिथं भाषण करण्यासाठी जीवाचा आटापिटा करतात. पण नुसती भाषणं करणं हा मूर्खपणा आहे. भाषणाबरोबर ठोस कृतीची आवश्यकता आहे. अशा वेळी सभागृहात गोंधळ घालून कामकाज कसं बंद पाडता येईल याचंही ज्ञान असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? अर्थात. मी ताबडतोब मान हलविली. नुसती भाषणं काय कामाची? काही भरीव कृतीही पाहिजेच. पण गोंधळ करायची वेळ कोणती? त्यासाठी योग्य संधीची वाट बघायची. सत्तेवर असलेल्या नेत्यानं किंवा त्यांच्या पक्षातल्या एखाद्या मोठ्या नेत्यानं एखाद्या नाजूक संवेदनशील विषयावर एखादं भाषण केलं किंवा तसं एखादं पत्रक काढलं की या भाषणाचा किंवा पत्रकाचा वेगळाच अर्थ लावायचा. हे भाषण बेजबाबदारपणाचं आहे आणि त्यामुळे देशाच्या ऐक्याला फार मोठा तडा जाणार आहे असा बाहेर आरडाओरडा करायचा. हा अर्थ लावणं ही यातली सर्वात कौशल्याची गोष्ट. मग त्यानिमित्तानं सभागृहात आरडाओरडा करून गोंधळ माजवायचा. हा आरडाओरडा सामुदायिक पाहिजे. सर्वांनी एका दमात आणि घसा खरवडून ओरडलं पाहिजे. खुलासा करण्यासाठी सत्तारूढ पक्षातला कुणीही नेता बोलू लागला तरी कोणाला त्याचं भाषण अजिबात ऐकू येता उपयोगाचं नाही. शिबिराच्या पहिल्या दिवशी आम्ही या आरडाओरड्याचं शास्त्रशुद्ध तंत्र शिकाऊ उमेदवारांना शिकवलं आहे. चला, तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवितो. दादा टोणगे यांच्याबरोबर मी शिबिराच्या अंतर्भागात गेलो. तेथे शास्त्रोक्त गायन करणारे काही गवई घसा खरवडून कसे मोठ्यांदा ओरडावे याचे शिक्षण शिकाऊ उमेदवारांना देत होते. खुलासा करण्यासाठी सत्तारूढ पक्षातला एक जण उभा राहिला. त्याबरोबर हा ओरडा एकदम एका सुरात सुरू झाला. माझ्या तर कानठळ्याच बसल्या. दादांनी समाधानी मुद्रेने माझ्याकडे पाहिले. या नेत्याला स्वतःचं बोलणंही या गोंधळात ऐकू येणार नाही, मग बाकीच्यांना ते ऐकू येणं लांबच. ते म्हणाले, मग विरुद्ध बाजूने लोक गोंधळ करणार. मी म्हटलं, आम्हाला तेच पाहिजे. दोन्ही बाजूंनी दंगा सुरू झाला की कामकाज बंद. त्या दिवसाचं काम तहकूब, आपला विजय.
बरं, पुढं? दुसऱ्या दिवशी? दुसऱ्या दिवशी पुढचा अभ्यासक्रम. आरडाओरडा तर चालूच ठेवायचा. सभागृहात जी कागदपत्रं असतील त्यांचे तुकडे तुकडे करणं, ती सगळीकडे उधळून टाकणं या गोष्टी कटाक्षानं करायच्या. शिवाय काही घोषणाही त्याबरोबर द्यायच्या. कोणत्या घोषणा? तशा कोणत्याही चालतील. पण थांबा, तुम्हाला छोटंसं प्रात्यक्षिकच दाखवितो. चला, घोषणा सुरू. दादांनी आज्ञा दिल्यावर समोरच्या विरोधी पक्षाच्या बाकावर बसलेल्या उमेदवारांनी टराटरा कागद फाडले. मग घोषणा सुरू केल्या. समोरच्या बाबूराव नावाच्या नेत्याला उद्देशून त्या घोषणा झाल्या. बाबूराव हाय हाय, पळाला रे पळाला, बाबूराव पळाला, सत्तारूढ पक्ष मुर्दाबाद. या सर्व घोषणा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने, अत्यंत शिस्तबद्ध रीतीने होत होत्या. एकाने नाव घ्यायचे, पण बाकीच्यांनी हाय हाय म्हणायचे. ते दृश्य फार प्रेक्षणीय व श्रवणीय होते. मला त्यांच्या शिस्तीचे फार कौतुक वाटले. गोंधळ असावा तर असा, असाही विचार मनात येऊन गेला. शिबिरातून बाहेर येता येता दादा टोणगे म्हणाले, आता आलं ना लक्षात? थोडक्यात म्हणजे सभागृहातलं कामकाज पूर्णपणे बंद पाडणं हा लोकशाही प्रक्रियेतला महत्त्वाचा भाग. तो लोकप्रतिनिधींनी नीट शिकला पाहिजे. मग पुढं काय? आणखीही काही गोष्टी आहेत ना? शिबिराच्या तिसऱ्या दिवशी आम्ही त्या शिकवणार आहोत. सभागृहात प्रत्यक्ष धांगडधिंगा घालणं, क्वचित प्रसंगी सभापतींशी झोंबाझोंबी करणं, ते नाही जमलं तर निदान तिथला राजदंड पळवून नेणं हे आम्ही शिकवू. पुण्याचे काही नगरसेवक राजदंड पळवण्याच्या या विद्येत फार कुशल आहेत. त्यांना हे शिक्षण देण्यासाठी मी मुद्दाम इथं बोलावलं आहे. या कामासाठी शारीरिक क्षमता फार महत्त्वाची आहे, कारण कधीकधी मारामारीचाही प्रसंग उद्भवतो. एखाद्या वेळी तुमचं सभासदत्वही काही दिवस रद्द होऊ शकतं. पण आपल्या लोकशाहीत तेवढा स्वार्थत्याग करावाच लागतो. आता शेवटचा प्रश्न. अशा वेळी विरोधी पक्षाच्या नेत्यानं काय करायचं असतं?
का त्यानंही या गदारोळात सामील व्हायचं? दादा टोणगे पुन्हा एकदा गंभीर झाले. त्यांनी मान हलविली. नाही, त्यानं या धांगडधिंग्यात बिलकुल सामील व्हायचं नाही. त्यानं फक्त सगळ्या गोंधळाची शिस्तबद्ध आखणी करायची. मग शांतपणे आणि शहाजोगपणे आपल्या जागेवर बसून राहायचं. जमल्यास अनुपस्थितही राहायचं. या प्रकाराबद्दल त्यानं नंतर खेद प्रदर्शित करायचा. झालं ते ठीक झालं नाही असं म्हणायचं. राजदंड पळवून नेण्याच्या प्रकाराबद्दल जरी विचारलं तरी मी त्याची चौकशी करेन एवढंच उत्तर द्यायचं. आलं लक्षात? एव्हाना आपल्या लोकशाहीतल्या बऱ्याच गोष्टी माझ्या लक्षात आल्या होत्या. हे नवीन पैलू दाखविण्याबद्दल दादा टोणगे यांचे आभार मानून आणि मनातल्या मनात आपल्या लोकशाहीचे कौतुक करीत सद्गदित अंतःकरणाने मी त्यांचा निरोप घेतला. सभागृहातील गोंधळ एक प्रशिक्षण हा लेख येथे समाप्त. खडे आणि ओरखडे, द. मा. मिरासदार.